मातेनं त्या ठिकाणी विभीषणाला आशीर्वाद दिलेला आहे. जोपर्यंत चंद्र आणि सूर्य असेल तोपर्यंत या लंकेचं राज्य असणारे तुम्ही करा, अशा प्रकारचा आशीर्वाद सीता मातेने त्या ठिकाणी विभीषणाला दिलेला आहे.
विभीषण जोडोनी करा उभा राये सीते समोर, जैसा पर्णी जवळी कुमार की परश धर रेणुके पाशी.
सीता मातेच्या समोर विभीषण असताना हात जोडून उभा टाकलेले आहे. रेणुका मातेच्या समोर ज्याप्रमाणे परशुराम असणारे उभा टाकतात, त्या न्यायाप्रमाणे विभीषण असणारे सीता मातेसमोर हात जोडून उभा टाकले.
विभीषण म्हणे जगन्माते प्रणवरूपिणी सद्गुण भरी सरिते अनादि सिद्धी अपरिमिते आदिमाये इंदिरी.
विभीषण असताना सीते मातेला बोलत आहे त्या ठिकाणी, माते आदिशक्ती आहेस तू, प्रवीण रूपिणी आहेस तू, जगत माता आहेस तू, अशा प्रकारची स्तुती विभीषण करू लागले.
तू आदि पुरुष जागा करुण अनंत ब्रह्मांडे रचिली पूर्ण, ब्रह्मा विष्णू भार उमारमण तुझे बाळे तिन्ही.
माते, तू आदि पुरुषाला जागृत करून त्या ठिकाणी हे ब्रह्मांड असताना तयार केलीस आणि ब्रह्मांड तयार केल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महादेवाला तू जन्म दिलीस. तुझेच लेकर आहेत त्या ठिकाणी, अशा प्रकारची स्तुती विभीषण असणारे करू लागले जगतमातेची.
उत्पत्ती स्थिती पालन करविसी तिघा कडून इच्छा परतता पूर्ण सवेच गोळा करीसी.
तीन देवाची निर्मिती तू केलेली आहेस माते. ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि महादेव तिघाकडे तीन कामं दिलीस. ब्रह्मदेवाला उत्पत्ती करण्याचं कार्य दिलीस, विष्णूला पालन पोषण करायचं कार्य दिलीस आणि महादेवाला संहार करायचं काम केले दिलीस त्या ठिकाणी. अशा प्रकारची या पृथ्वीची असणारी रहाट गाडगा तू बसवलीस.
तुझे तुझची सर्व ठाऊके नेन तपन धरिले कौतुके रावणे तुझा निले लंके हे इच्छा तुझीच पय.
माते, तुझे कौतुक तुलाच माहीत म्हणजे आम्हाला काही माहीत नाही त्या ठिकाणी. रावणानं लंकेला तुला आणले, पण कसं आणले? तुझी इच्छा झाली म्हणून आणले. तुझी इच्छा होती. रावण असला त्या ठिकाणी महाभक्त होता त्या ठिकाणी. रावणाला वाटलं माझा उद्धार आहे, मी भक्त आहे, महादेवाचा भक्त आहे, माझा उद्धार आहे, पण मला नगरीचा उद्धार करायचा आहे. म्हणून जगत मातेकडे गेला असेल. जगत मातेला सांगितलं, माते माझा उद्धार आहे, पण मला नगरीचा उद्धार करायचा आहे, काय करावं सांग.
बंदी
जगत मातेने सांगितलं मलाच घेऊन जा. मग रावणानं सीता मातेला घेऊन गेलं. रामप्रभू त्या ठिकाणी गेले. रामप्रभूच्या समोर असणारे सगळे राक्षस मेले. आता मला सांगा, देवाच्या समोर राक्षस मेले, माणसं मेल्याने उद्धार होईल की नाही त्याचा? अधोगतीला जातील का? जाणार नाही त्या ठिकाणी. सगळ्या नगरीचा उद्धार झाला त्या ठिकाणी. अशा प्रकारचं बोललं.
बंदीचे सुटले सुरवर, मारुती सुग्रीवादी वानर, आम्हा सर्वा जाना राम मित्र, हात उपकार तुझाचे.
माते, तुझे उपकार अनंत आहेत आमच्यावर. कोण? बिभीषण बोलला त्या ठिकाणी. हनुमंतरायाची सुग्रीवाची माझी ओळख नव्हती, तुझ्या कृपेनेच ओळख झाली. 33 कोटी देवाच्या बंधनातून मुक्त केलं त्या ठिकाणी. तुझीच कृपा आहे त्या ठिकाणी. तुझ्या कृपेने सगळं हे घडलं. अशा प्रकारचा विचार रामप्रभू त्या ठिकाणी बिभीषण बोलले.
यावरी करून मंगल स्नान, वस्त्रे भूषणे अंगीकारून, सुवेळेशी पावया रघुनंदना, शीघ्र आता चलावे.
माते, आता तुम्ही मंगल स्नान करा, वस्त्र आणि अलंकार या ठिकाणी आणलेले आहेत, मी परिधान करा आणि लवकरात लवकर रामप्रभूचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही सुवेळेच्या ठिकाणी चला. अशा प्रकारची विनंती बिभीषण असताना त्या ठिकाणी जगत मातेला, सीता मातेला करू राहिले.
जगन्माता बोले वचन, रामेन करिता मंगल स्नान, म्यादी करिता पूर्ण, वाटे दूषण परम हे.
सीता माता बिभीषणाला सांगणारे, बिभीषणा, रामप्रभूच अगोदर मंगल स्नान.
केलेली नाही, त्यांच्या अगोदर मी मंगलस्नान करणार नाही, हे अपरीत त्या ठिकाणी होईल अशा प्रकारचा विचार जगत माता असणारी विभीषणाला बोलू लागली.
पतिव्रतेचा ऐसा होय धर्म, पतिविन न करावा कार्य उपक्रम. रघुपतीचे आज्ञान सता धर्म, तेही सर्वामासी.
पतिव्रतेचा धर्म आहे म्हणजे त्या ठिकाणी पतीच्या इच्छेच्या विरोधात काही करायचं नाही. अगोदर पतीला पती करायचं, नंतर त्या ठिकाणी पत्नीनं ते संभोग करायचा, अशा प्रकारचं त्या ठिकाणी विभीषण जगन्माता बोलू लागली.
मारुती म्हणे जगन्माते, आज्ञा दिदिली रघुनाथे, तुझे बिभीषण वचनाते मान दिदला पाहिजे.
हनुमंतरायानं सीता मातेला विनंती करू लागली, माते रामप्रभूनच आज्ञा दिलेली आहे माझ्याजवळ. काय आज्ञा दिली? मंगल स्नान करून वस्त्र अलंकार परिधान करून सीतेला माझ्याकडे घेऊन या, अशा प्रकारची आज्ञा रामप्रभूने दिलेली आहे.
अवश्य म्हणे जनक नंदिनी, तव ते बिभीषणाची राणी, सकळ उपचार घेवोनी अशोकवना पातली.
हनुमंतराय बोलल्याबरोबर सीता मातेला पटलं त्या ठिकाणी, अवश्य म्हणले त्या ठिकाणी, आणि विभीषणाची राणी असताना त्या ठिकाणी सगळे वस्त्र अलंकार सगळे उपचार घेऊन त्या ठिकाणी आलेले आहे सुरेला.
शर्मा त्रिजटा दोघी जणी, सीतेच्या प्राण संगातिनी, दोघींनी जानकीची वेणी उकलिली ते धवा.
त्रिजटा आणि विभीषणाची पत्नी दोघी आल्या त्या ठिकाणी सलमा आणि सीता मातेची वेणी उकलली त्या ठिकाणी.
हनुमंताने विभीषण बैसले एकीकडे जाऊन, सरसर्मेने जानकीचे पूजन आरंभिले स्वास्ते.
हनुमंतराय आणि विभीषण असणारे बाजूला निघून गेले. सरमा असणारे त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची पूजा त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचा उपभोग जगत मातेला त्या ठिकाणी द्यायला सुरुवात केली.
उत्तम पटत गुलानुनी सीतेशी दिदली पडदनी, मणिमय चौरंग घालोनी पाय धुतले सरमेने.
मणिमय चौरंग त्या ठिकाणी आणण्यात आला. त्या चौरंगावर जगतमातेला बसविण्यात आलं आणि विभीषणाची पत्नी असणारी शर्मा त्या ठिकाणी जगतमातेचे पाय धुयाला सुरुवात केलं.
सुगंध तेल ते वेळी त्रिजटा सीतेचे मस्तकी घाले, आशीर्वाद वचने बोलिली, स्नेहादरे करुनिया.
शर्मेनं त्या ठिकाणी सीता मातेच्या डोक्याला सुगंधी अशा प्रकारचं तेल लावलं, सगळे उपचार केले. सीता माता काय बोलते आहे का?
अनंत कल्याण कल्पपर्यंत दोघे नांदा आनंद भरित, मृगमदाचे उठणे लावित, सर्व आपण स्वहस्ते.
आशीर्वाद दिला शर्मेला त्या ठिकाणी. चंद्र सूर्य असेपर्यंत तुम्ही आणि विभीषण राजा असणारे अखंड राज्य या लंकेचं करा, अशा प्रकारचा आशीर्वाद दिला.
मळी काढिता म्हणे माये, क्रश झाली सजन कतनये, उष्णोदके लवणाये, स्नाना लागी आणि दे.
स्नान घातलं त्या ठिकाणी शर्मेनं त्या ठिकाणी, उटणं लावलेलं आहे अंगाला, घासू लागलेली आहे त्या ठिकाणी शर्मा. आणि म्हणते शर्मा माये काय क्रश झालीस, किती लोट झालीस म्हणजे तू या ठिकाणी.
त्रिजटा उदक घाले सवेगा, शर्मा घासी सीतेची अंग, विभीषण अलंकार सुरंग, अमोलिक पाठविली.
काय अधिकार त्या त्रिजटाचा त्या ठिकाणी. लंकेला आलं तसं सीतेची सेवा त्रिजटाने केली 6 महिने. 6 महिने सेवा केली. आज त्या ठिकाणी त्याचं फळ प्राप्त झालं त्रिजटाला त्या ठिकाणी. त्रिजटा सीता मातेला पाणी घालू लागली आणि शर्मा असणारे अंग घासू लागली, अशा प्रकारचं त्या ठिकाणी चालू आहे.
प्रळय विजेऊनी ते लागली, चौरने सली जनक बाळी, दिव्य अलंकार लेईली, जे त्रिभुवनी दुर्लभ.
सूर्याच्या प्रकाशापेक्षा सुंदर अशाचं वस्त्र असणारं परिधान त्या ठिकाणी सीतादेवीने केली आणि दिव्य अलंकार त्या ठिकाणी ते कोणालाही प्राप्त होणार नाही असे अलंकार त्या ठिकाणी सीता मातेनं आपल्या अंगावर परिधान केलं.
सूर्यमंडळा तुल्य सुरेख, करणी शोध ओपे देती ताटक, सर्व अलंकाराची अधिक ख्या कांती फाके दश दिशा.
सूर्याच्या प्रकाशाप्रमाणे त्या दागिन्याची त्या ठिकाणी दागिन्याचा प्रकाश होता त्या ठिकाणी चौकडे त्या ठिकाणी अशा प्रकारचे ते प्रकाशमान दागिने होते.
कुंकुम मळवट लाविला भाळी, मध्ये सुवास कस्तुरी देखिली.
दिव्य सुगंध ते काळी सर्वांगी चरची त्रिजटा.
कुंकुम लावलेलं आहे कपाळाला त्या ठिकाणी, सुगंधी अशा प्रकारचं तेल लावलेले आहे त्या ठिकाणी. अगोदरच माता असणारी सुगंधी होती, अगोदरच माता असणारी तेजस्वी होती आणि अलंकार अंगावर प्रदान केल्यानंतर मातेचाच प्रकाश त्या अलंकारावर पडला आणि अलंकार त्या ठिकाणी चमकू लागले.
दिव्य फळाने ते काळी जानकीची ओटी भरिली, सरमा मने मुखी घाली जननी फळ एक आता.
जगन्मातेची ओटी त्या ठिकाणी फळानं भरली त्या ठिकाणी, सन्मानं भरले त्या ठिकाणी. चला,
मग ती अमृत फळ सुस्वाद सुंदर आणि बहु सुगंध, बिभीषण मारुतीसी प्रसाद जानकीने दिधला.
ते सुंदर फळ होते त्या ठिकाणी, मधुर होते, गोड होते त्या ठिकाणी, अमृतासारखे फळ होते त्या ठिकाणी. सीता मातेनं हनुमंतरायाला आणि बिभीषणाला ते फळ प्रसाद म्हणून त्या ठिकाणी दिलेले गेले.
सर्वांनी त्रिजटे प्रती फळे दिदली परमप्रीती, मग एक फळ घेऊन हाती वदनी घातले जानकी.
सगळ्याला फळं वाटली त्या ठिकाणी, त्रिजटाला दिली, सन्माला दिली त्या ठिकाणी, हनुमंतरायाला दिली, बिभीषणाला दिली आणि एक फळ असताना आपण घेऊन मुखामध्ये घातलेले आहे.
सवेच प्रक्षाळिले वदन तो जवळी आला बिभीषण, दिव्य मणिमय हार आणून जानकी पुढे ठेविला.
सगळ्यांना त्या ठिकाणी मुख मार्जन केलं त्या ठिकाणी, तोंड धुतली, पाणी पिले त्या ठिकाणी. बिभीषण समोर आले त्या ठिकाणी, आसन आणलं आणि काय म्हणते सीतामातेला,
त्रिभुवन मोल एक मनी रावणी ठेविला होता कोश शतनी, तो बिभीषणे देता प्रीती करोनी गळा घाले जगन्माता.
त्रिभुवनाची स्वर्ग मृत्यू पाताळाची जेवढी किंमत होईल तेवढ्या किमतीचा एक मणी होता. असे अमाप मणी त्या ठिकाणी रावणानं आपल्या कोशघरामध्ये ठेवलेले होते आणि ते मणी असणारं बिभीषणानं सीतामातेला दिलं.
तो लंकेचे सकळ दळ सिद्ध झाले तत्काळ, 18 अक्षोहिणी वाद्य प्रबळ वाजू लागले ते नवा.
लंकेचं सगळं चतुरंग सैन्य असताना त्या ठिकाणी तयार झालं. वाद्य वाजू लागले त्या ठिकाणी. चला.
रत्न जडित शिबिकानोनी सीते पुढे ठेविले ते क्षणी. बिभीषण मारुती लागे चरणी सुखासनी बैसाले.
रत्नजडित असताना त्या ठिकाणी वाहन आणलं आणि विभीषण आणि हनुमंतराय सीता मातेला त्या ठिकाणी वंदन केले आणि विनंती करतात, माते शिबिकेमध्ये बसा.
सरमात्री जटा यांचे कंठी हा जानकी घाली दृढ मिठी म्हणे प्राण सख्यानु दृष्टी तुम्हा कधी मी देखेन.
सरमा आणि त्रिजटेच्या गळाला सीता मातेनं गळ्याला मिठी घातली. माते, आता केव्हा भेट होईल तुमची माझी, अशा प्रकारचा प्रश्न सीता मातेनं त्या ठिकाणी केलेला आहे.
राजा रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की जय.
या समोर या.
या.
या महाराज.
गणपती या, या गणपती या.
काही आला.